नमस्कार मंडळी. बरेच जण असं विचारतात, विशेषतः म्हणजे आता जे काही साधक आहेत त्या बऱ्याच साधकांनी मला असं विचारलं, म्हणजे प्रश्न खूप चांगला येतो. साधकांनी असं विचारलं की नामामध्ये अर्थ खूप वेगवेगळे आहेत. म्हणजे मी ज्यावेळेला आता सज्जनगडाच्या काही लोकांना भेटलो होतो मी, तेव्हा ते म्हणले की रामदास स्वामींनी पण असं खूप छान सांगितलं ना, जय जय रघुवीर समर्थ. प्रत्येक एका त्या ओळीमध्ये कुठे ना कुठेतरी असे गुपित अर्थ असे दडलेले आहेत. म्हणजे जय जय रघुवीर समर्थ म्हणजे स्वतःबद्दल रघुवीर समर्थ, रघुवीर, रामाचं त्यांनी खूप काही केलं. राम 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 राम. आपल्याकडे अं, असे अनेक शब्द आहेत, म्हणजे जसं गणगण गणात बोते, अर्थ खूप वेगळे आहेत. तुम्ही नीट जर विचार केला तर प्रत्येक एका या सगळ्या मंत्रांच्या मागे एक खूप मोठं लॉजिक आहे. बेसिकली फोर्स आहे, खूप मोठा फोर्स आहे, एनर्जी फोर्स आहे. Shri Swami Samarth force, Sairam force, Jagdamb Jagdamb force. म्हणजे देवींचे काही असे एका आता पुण्यामध्ये बस असा हाक मारला जय शंकर, फोर्स आहे. प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी एक कारण आहे. तसंच रामाच्या मागे, म्हणजे राम ह्या शब्दाच्या मागे प्रचंड मोठं लॉजिक आहे. जसं विठ्ठलाचं मी म्हटलं तुम्हाला की तुम्ही विठ्ठल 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 असं करत गेलात तर तुमचे हार्टचे प्रॉब्लेम जातात. म्हणजे हे संशोधन अमेरिकेने पण केलंय. आपल्याकडे मी त्याचा एक व्हिडिओ बनवला होता पूर्वी एक विठ्ठलावरती, विठ्ठल या मंत्रावरती, की विठ्ठल हा शब्द तुम्ही का म्हणा, वारकऱ्यांची तब्येत चांगली का राहते, त्याचं कारण ते तो जप आहे. जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. जीभ आपटली जाते टाळ्याला तर ते स्पंदन निर्माण होतात आणि त्या स्पंदनातनं खूप वेळी ऊर्जा तयार होते. सेम आपण रामाच्या शब्दावर बघूया. राम हा शब्द र र हा शब्द जो आहे हा पंचवीसावा आहे.
आपण जे अ ब क ड ई फ वगैरे असं तुम्ही जर धरलं त्याच्यामध्ये पंचवीसावा शब्द हा र आहे. त्याला मात्रा दिली म्हणजे आ होतो, म्हणजे रा. मात्रा दिल्यानंतर आ जो शब्द आहे हा दुसरा आहे. म्हणजे पंचवीस अधिक दोन सत्तावीस झाले रा. हम्म म हा सत्तावीसावा शब्द आहे, म्हणजे पंचवीस ते दोन सत्तावीस आणि हा सत्तावीस, सत्तावीस जण झाले दोन मिळून चोपन्न. म्हणजे राम या शब्दामध्ये चोपन्न अक्षर आली, म्हणजे चोपन्न शब्द आले, चोपन्न वेळा तो झाला अंक. आणि असं दोनदा म्हटल्यानंतर तुम्ही राम राम एकशे आठ झाला मंत्र, चोपन्न राम चोपन्न राम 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 एकशे आठ वेळा झाला. म्हणजे तुम्ही जर दिवसभरात राम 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 म्हणत बसला तर किती वेळ जप होतो तुमचा. दुसरी गोष्ट, र नुसता र र र र म्हणत गेला तुम्ही, रा रा आ रा र, र म्हणजे सहस्रार चक्राशी बराचसा संबंध र शब्दाचा येतो. म्हणजे रा ह्या शब्दाचा अर्थ तुम्ही जर विचार केला तर रा तर सहस्रारशी तुमचा खूप संबंध आहे. आणि म म्हणजे मूलाधार, म्हणजे रा आणि म म्हणजे सहस्रार टू मूलाधार असे कनेक्शन आहे डायरेक्ट. म्हणजे असं म्हणतात की राम राम काय तर विष्णू आणि शिवाचा अवतार आहे राम. तर राम या शब्दातनं अनेक वेळेला खूप ऊर्जा निर्माण होते आणि मनाचं समाधान चिकारदा होतं. पण मी म्हणलं तसं की तो भक्तीने म्हणायला पाहिजे, तो विश्वासाने म्हणायला पाहिजे. आता माझी तब्येत बरी नाहीये, काय करायचं आता, तर मी म्हणत बसलोय राम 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 राम, असं नाही येतो. तुम्ही असं म्हणा, पण तुम्ही जर शांतपणे जर म्हणलात ना राम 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 राम, तुम्ही एकवीस वेळा हा मंत्र म्हणा आणि जिथे तुमचा ऑरा काढून मिळतो, ऑरा स्कॅनिंग जिथं होतं, तुम्ही पहिल्यांदी हा मंत्र म्हणायच्या अगोदर तुम्ही छानपणे अं, पहिला स्वतःचा स्कॅन करून घ्या आणि नंतर हा मंत्र शांतपणे बसा आणि एकवीस वेळा, एकावन्न वेळाला, एकशे आठ वेळा तुम्ही म्हणा. आणि मग तुम्ही हा बघा की तुमच्यामध्ये केवढा बदल होतो.
स्कॅन करून देणारी बरीच माणसं पुण्यामध्ये आहेत. म्हणजे आमच्या त्या सिंहगड रोडला मयुरा म्हणून आहे, मयुरा जोशी, ती पण स्कॅनिंग खूप सुंदर करून देते. तिच्याकडे तुम्ही गेलात आणि हे करून दाखवलं तर ती सुद्धा तुम्हाला ते रिपोर्ट देईल स्कॅनिंगचे. तुम्ही जिथे ऑरा तुम्हाला जिथे ऑरा टेक्नॉलॉजी भरपूर आहे तिथे तुम्ही करून बघा. म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्यामध्ये होणारा बदल, या मंत्रामुळे तुमच्यात होणारा बदल हा तुम्हाला स्वतःलाच पाहायला मिळेल. काही जण लोक मारुते रुद्राय नमः, मारुते रुद्राय नमः, मारुते रुद्राय नमः. बघा तुम्ही हे सगळे जे मंत्रांनी ऊर्जा निर्माण होते, ऊर्जा प्रचंड ताकद येते, एक वेगळी विचार करण्याची शक्ती येते. साधना करत तुम्ही जर बसलायत आणि डोळे मिटून शांत बसला आणि जर तुम्ही असा विचार केलात, मनामध्ये तुम्ही जर म्हटलात राम, आवाज करू नका, फक्त मनामध्ये म्हटलात राम राम, तर सहस्र आणि मूलाधार जेव्हा तुमचं एक होईल मागणं स्पायनल कॉर्ड म्हणजे मागच्या मागच्या बाजूनी, त्यावेळेला तुम्ही मला सांगा की तुमची तंद्री कुठे लागते, तुमचं ध्यान कुठे लागतं आणि मग तुम्हाला काय मिळतं? भरपूर काही. म्हणजे इव्हन तुम्ही जर तो शांतपणे जर म्हटलात राम राम राम, मला सांगा पंधरा दिवसांनी की तुमच्यात काय बदल झालाय. तुम्ही समजा गजानन महाराजांचं करतायत, शांतपणे घरात बसलायत, नुसतं म्हणा गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, सगळं सावकाश म्हणा हो, व्हायब्रेशन येऊ द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्याला कसं असतं, माळ घेतलं की असं असतं राम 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 राम, कधी एकदा संपवीन, काय मिळणार तुम्हाला? तुमच्याकडे भक्ती नाही, साधना नाही, श्रद्धा आहे पण ती कशी वापरता काय माहिती, विश्वास आहे तो आणखीन पुढचा, वेळ जात नाही म्हणून करणं आणि ध्यान करणं यात खूप फरक आहे. मला असं म्हणायचं आहे की वेळ जात म्हणून तुम्ही काही करण्यापेक्षा काही करू नका. घरामध्ये निवांत बसा. जी लहान मुलं आहेत, जी खूप खट्याळ खोडसाळ आहेत भयंकर, किंवा काही घरामध्ये बघा सासवा सुनांचे चिकार भांडण होतात. सासू म्हणजे सूनच ऐकत नाही, सून म्हणजे सासूच ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, सासरे ऐकत नाही, असं बरंच काय काय चाललेलं असतं. अशा लोकांनी रोज घरामध्ये सगळेजण एकत्र बसून अकरा वेळेला रामरक्षाचा जो मंत्र आहे ना, आपदामपहर्तारम दातारम सर्वसंपदा लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. रामरक्षातला अतिशय सुंदर मंत्र आहे. आपदामपहर्तारम दातारम सर्वसंपदा लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. हा मुलांचा बुद्ध्यांक पण वाढवतो, मनातले विचार एकदम साफ करतो, क्रोध एकदम येत नाही, विचार करण्याची ताकद भरपूर येते, विचार सुचायला पण भरपूर लागतात. असं खूप आहे. समजा वाटलं की मला मला हे काहीच नाही करायचं, मी म्हणजे नुसतं स्वस्थ बसा, मांडी घाला, स्वस्थ बसा. ज्यांना मांडी घालून बसता येत नाही ते कोचावर बसा. दिशा कुठलीही चालेल, नाही तर पुन्हा लोक विचारतील कुठल्या दिशेला माझं तोंड पाहिजे, मग हीच दिशा का, कपडे कुठले घालायला पाहिजेत, खाली आसन कुठलं पाहिजे, मग ते मांडी घालायची, मग पाय खाली सोडले तर चालतात का, जमिनीला टेकले चालतात का, अनेक प्रश्न आपल्याकडे आहेत. म्हणजे आपल्याकडे करायच्या आधी प्रश्नच खूप असतात. मला असं म्हणायचंय की तुम्हाला जर ह्यातनं काही साध्य करायचंय, आजपर्यंत मी एवढे साधक बघितले, अनेक लोक बघितली मी, अनेक अनेक वर्ष त्यामध्ये आहेत. कोणाला किती काय मिळालं मला अनुभवावरून माहिती असतं, ह्याला किती मिळाले काय मिळाले. मला असं म्हणायचंय तुम्ही इतके वर्ष जर काही करत असाल तर तुमचा चेहरा कधी लपत नाही हो. तुम्ही जर साधना जर चांगली करत असाल तर तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळं तेज, ग्लो येतो एक वेगळा. त्या मंत्राचा जो तुम्ही कुठला करत असाल तो, ती ऊर्जा तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागते. कारण आज्ञाचक्रामध्ये ते साचलं जातं आणि संबंध चेहरा बदलून जातो. सहस्रार तुमचं एकदा बदललं की तुमचा चेहरा पण बदलून जातो. चार लोकांत तुम्ही ठळक दिसायला लागता. मला असं म्हणायचंय जे काही कराल या सगळ्या धकाधकीच्या वातावरणामध्ये म्हणाल आम्हाला कधी जमतं, कधी करणार आम्ही सगळं हे, आणि कशासाठी करायचं, नाही केलं तर जमणार नाही का, नका करू, आग्रह नाही कोणाला. ज्यांनी प्रश्न विचारला त्याला सांगतोय मी की जर तुला मिळवायचं असेल काही तर घाईमध्ये कुठल्याही मंत्र जप करून चालणार नाही. आपल्याकडे अनेक लोक येतात, तुम्ही पूजा करताना मी अनेक लोकांची बघतो, सत्यनारायणाची पूजा काय, कुठल्याही देवाची पूजा करताना मी बघतो, रुद्र म्हणताना काय, इतके कुठेतरी मागे लागलेलं असतं त्यांच्या की तो रुद्र कधी संपतोय कधी काय. स्त्री सुक्त सुद्धा तसंच आहे, पुरुष सुक्त सुद्धा तसंच आहे. कशासाठी एवढं स्पीडनी म्हणता? मी वेळ वाचवायचा आहे म्हणून का वेळेत लोक संपवायचे म्हणून काय मिळणार आहे तुम्हाला? मग लोक कौतुकाने सांगतात आम्ही एकवीस पाठ केले, काय मिळालं?
जेवढं तुम्ही स्पीडनी म्हणत जाल ना मंत्र, जेवढे स्पीडनी तेवढे ते मंत्र एकमेकात आपटले जातात आणि काहीच मिळत नाही, स्फोट होतो, तुम्हाला काय मिळणार नाही. पण तुम्ही जर सावकाश म्हणलेत, स्वतःभोवती एक रिंकल तयार होतो, वलय तयार होतो स्वतःभोवती एक वेगळं, आणि त्याची ताकद तुम्हाला मिळते. काही सप्तशती करणाऱ्या बायका मी बघितल्या आहेत, सप्तशती म्हणणाऱ्या, बोलणाऱ्या, मुखोद्गत आहे काहींची. तर काहींना मी बघितले चेहऱ्यावर तेजच नाहीये, मी कळतच नाही की सप्तशती म्हणतात नक्की काय करतात. काही ज्या बायका दिसतात त्या अशा दिसतात सप्तशती की अंगावर चेहरा देवी दिसायला लागते, कळतं, तेज दिसायला लागतं. गुरुजी सुद्धा तुम्ही बघा, काही गुरुजी जे गुरुजी स्वच्छ सावकाशपणे जे मंत्र म्हणतात त्या गुरुजींच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असतं. उरक्या जाऊन ओळखतात, तुम्ही बघितलं असेल काय असेल ते. मला असं म्हणायचंय, कोणी साधना करावं, साधनेला असं काही नसतं, पण सावकाश शांतपणे करा. तर राम हा शब्दाचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. राम ते, ते दुसरा एक मंत्र बघा, रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. फार सुंदर आहेत काय काय गोष्टी झाल्या. तुम्ही जर हे म्हणत गेलात ना, सावकाश म्हणा, आणि मला सांगा तुम्ही महिन्याभराने तुम्हाला काय अनुभव आला ते. तर राम या शब्दावरती तुम्हाला जप करायला काही हरकत नाही, पण मी सांगतो तसा सावकाश म्हणा. हा, तर चला मंडळी, भेटूया एक नवीन विषय घेऊन, आगळा वेगळा. तोपर्यंत.
तर मंडळी, आपल्या केंद्रामध्ये संस्कारित राशी नक्षत्रवनाची नक्षत्र परिक्रमा ही सुरू झाली आहे. ही नक्षत्र परिक्रमा तुम्ही सहकुटुंब सुद्धा करू शकता. तसंच तुमच्या राशी नक्षत्राप्रमाणे तुमच्या आराध्य वृक्षाची साधना सुद्धा तुम्ही इथे करू शकता. आणि हो, आपलं Om Swami Samarth Sadhana Kendra हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.